नमस्कार मित्रांनो, धाडस zero zero seven Marathi news channel मध्ये आपले स्वागत आहे. उमरखेड तालुक्यात पुन्हा एकदा राजकीय हालचालींना वेग आला. पोपाळी ते हरदाडा हा मागील दोन वर्षापासून बंद पडलेला एम एस आर डी सीचा रस्ता अचानक नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर सुरू करण्यात आला आहे. नागरिक मात्र सरळ सरळ म्हणत आहेत, हे सगळं मतदारांना आमिष देण्यासाठीच आहे का? निवडणूक अधिकारी का तोंडावर बोट ठेवून बसले आहेत, असा नागरिकांचा सवाल. आचारसंहिता असताना हे काम सुरू कसं? जिल्हा अधिकाऱ्यांनी तात्काळ दखल घ्यावी अशी ही मागणी आता जोर धरत आहे. या रस्त्याचं भूमिपूजन हे माजी खासदार हेमंत पाटील आणि माजी आमदार नामदेव ससाने साहेब यांच्या काळात झालं होतं. तब्बल पाचशे कोटीच्या योजनेचं काम, पण दोन वर्ष ठेकेदाराने फक्त मौन पाळलं आणि आता काम सुरू झालं, तेही गावात नाही तर थेट नगरपालिका हद्दीत. गगनमाळ फाट्याजवळ काम अर्धवट करून मशिनरी बंद आणि शहरात रस्ता सुरू. यावर नागरिक नागरिक म्हणत आहेत, हे निवडणुकीपूर्वीचं थेट आमिष तर नाही ना? उपरण एम एस आर डी सीचं काम तर ग्रामपंचायतीपेक्षाही बोगस अशी टीका होताना दिसत आहे. विभागाचे अभियंता, कार्यकारी अभियंता यांच्यावरही प्रश्न उपस्थित होत आहे. यात अजून एक मुद्दा, उमरखेडचे विद्यमान भाजपा आमदार किसन वानखेडे स्वतः इंजिनियर, पण त्यांच्या समोरच रस्त्याचं काम थातूर मातूर केलं जात आहे असं नागरिकांचं म्हणणं आहे. पोपाळीजवळ दर्जेदार खोदकाम, पण नगरपालिकेतल्या कामात कसर का, असा सरळ प्रश्न लोक विचारत आहेत आणि त्यामुळे शहरात चर्चेला उधाण आलं आहे. निवडणुकीच्या नावाखाली विकासाचा आमिष की भ्रष्टाचाराची कुरण? जिल्हा प्रशासन काय भूमिका घेणार? निवडणूक आयोग यात लक्ष घालणार का? हे पुढील काही दिवसातच ठरेल. धाडस zero zero seven Marathi news, Umarkhed.